मानवत येथील मरकज मस्जिदमध्ये युवकांच्या वतीने भव्य रोजा इफ्तार कार्यक्रमाचे दिनांक 26 मार्च रोजी आयोजन करण्यात आले. या पवित्र सोहळ्यात विविध मान्यवर उपस्थित राहून आपल्या शुभेच्छा दिल्या. रमजान हा इस्लाम धर्मातील पवित्र महिना असून या महिन्यात उपवास ठेवण्याचे विशेष महत्त्व आहे. रोजाच्या समाप्तीनंतर होणाऱ्या इफ्तार कार्यक्रमामुळे सामाजिक ऐक्य, बंधुत्व आणि धार्मिक सौहार्द वृद्धिंगत होते. या विशेष इफ्तार सोहळ्यास मानवत नगर परिषद कार्यालयाचे कार्यालयीन अधीक्षक भगवान शिंदे, पोलीस उपनिरीक्षक नारायण घोरपडे, व्हॉइस ऑफ मीडियाचे अध्यक्ष कचरूलाल बाराहाते, घरकुल विभागाचे नारायण व्यवहारे तसेच पोलीस जामदार शेख मुन्नू, शेख जावेद आणि शेख मुखीद, गोपनीय शाखेचे विलास मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांनी रमजान महिन्याचे महत्त्व आणि सामाजिक एकात्मतेवर मार्गदर्शन केले. त्यांनी युवकांनी घेतलेल्या पुढाकाराचे कौतुक करत असे धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम समाजात ऐक्य आणि समृद्धी वाढवण्यास मदत करतात असे सांगितले. इफ्तारचे महत्त्व आणि युवकांचा पुढाकार. मरकज मस्जिद युवक मंडळाने या भव्य इफ्तार आयोजनाची जबाबदारी घेतली होती. उपस्थितांनी खजूर, फळे, फराळाचे पदार्थ आणि शीतपेयद्वारे उपवास सोडला. अनेक मुस्लिम बांधवांसह इतर समाजातील लोकांनीही या कार्यक्रमात सहभाग घेतला. यामुळे एकतेचा सुंदर संदेश देण्यात आला. सामाजिक ऐक्याचा संदेश. या कार्यक्रमाच्या निमित्तानं विविध समाजातील लोक एकत्र आले आणि सौहार्दपूर्ण वातावरणात इफ्तारचा आनंद घेतला. प्रमुख पाहुण्यांनी युवकांना असे उपक्रम सातत्याने आयोजित करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी युवक मंडळातील सर्व सदस्यांनी मेहनत घेतली. त्यांनी उपस्थित पाहुण्यांचे आणि सहभागी झालेल्या सर्व व्यक्तींचे आभार मानले.